नमस्कार, मी डॉ.प्रशांत चिपडे. मी वाशिममध्ये कन्सल्टंट फिजिशियन म्हणून प्रॅक्टिस करतो. जानेवारी महिना हा थायरॉईड जनजागृतीचा महिना म्हणून आपण साजरा करत असतो. तर त्याच निमित्ताने आपण थायरॉईडविषयी थोडंसं बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली थायरॉईड असा आजार आहे की हा प्रौढांपासून तर लहान मुलांपर्यंत, अगदी गरोदर स्त्रियापासून ते पुरुषांपर्यंत सगळ्यांनाच हा आजार होतो आणि सगळेच शेकडो लोक या आजाराने ग्रस्त आहेत भारतामध्ये. आता याचं जर समूळ उच्चाटन जर करायचं असेल आपल्याला भारतामधून, तर थायरॉईडबद्दल माहिती असणे आवश्यक आहे आणि योग्य जर उपचार घेतले तर आपल्याला या आजारावर मात करता येते. भारतामध्ये बरेच लोक असे आहेत की ज्यांना थायरॉईडबद्दल काही माहितीच नाही, त्यांच्या लक्षणाबद्दल काही माहिती नाही, तर त्यामुळे ते या गोष्टीबद्दल अनभिज्ञ असतात आणि याच वेळेस योग्य उपचार घेण्याच्या ऐवजी ते लोक इतर काही गोष्टी करत राहतात आणि त्यांना कळतच नाही की थायरॉईडचा आजार आपल्याला झालेला आहे. तर सर्वप्रथम आपण थायरॉईडच्या काही लक्षणांबद्दल जाणून घेऊ. तर थायरॉईडची लक्षणे अशी आहेत की मूड स्विंग्ज होणे, अचानक वजन वाढणे किंवा वजन कमी होणे, भूक न लागणे, तुमच्या ज्या बॉवेल हॅबिट्स आहेत लघवीमध्ये किंवा विष्ठेला जाताना अनियमितता होणे किंवा बद्धकोष्ठासारखे प्रॉब्लेम्स येणे आणि ह्या सर्व थायरॉईडची काही लक्षणे आहेत. ही लक्षणे जर तुमच्यामध्ये असतील तर योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे हे आवश्यक ठरते. बऱ्याच म्हणजे फार सिंपल ब्लड टेस्ट असतात, एक दोन ब्लड टेस्टमधून आपण थायरॉईडचे निदान करतो आणि 90% थायरॉईडचे जे आजार आहेत हे औषध गोळ्यांनी पूर्णपणे बरे होतात. फक्त त्यासाठी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि ब्लड टेस्ट करून मॉनिटरिंग करणे हे आवश्यक ठरतं. आता असं आहे की एकदा तुम्ही उपचार घेणे चालू केले डॉक्टरांकडून तर त्यानंतर उपचार घेताना तुमच्या ब्लडमध्ये थायरॉईडची लेवल काय आहे याचं मॉनिटरिंग वारंवार रक्ताच्या तपासण्या करून करणे, वारंवार डॉक्टरांना भेटी देणे, तर ह्यामुळे आपण हा जो आजार आहे हा याची मॉनिटरिंग करू शकतो आणि ही मॉनिटरिंग करून हे जे काही गोळ्यांचे साईड इफेक्ट आहेत किंवा गोळ्यांचे दुष्परिणाम किंवा या आजारामुळे जे शरीरावर होणारे दुष्परिणाम आहेत किंवा जे काही कॉम्प्लिकेशन आहेत जे पुढे भविष्यात होऊ शकतात हे आपण थांबवू शकतो. आणि यासाठी मी तरी म्हणेल की तुम्ही डॉक्टरांना तुमचा मित्र समजून तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, थायरॉईडच्या गोळ्यांचे काही साईड इफेक्ट होत आहेत किंवा तुम्हाला जे काही पर्सनल लाईफमध्ये पण प्रॉब्लेम येत आहेत ते तुम्ही जर डॉक्टरांना व्यवस्थितपणे सांगितले तर या आजारावर आपल्याला मात करता येईल आणि नक्कीच तुमचं जे आयुष्य आहे ते आपल्याला आणखी चांगलं करता येईल. फार महत्त्वाचं बोलायचं झालं म्हणजे तर गरोदर स्त्रियांबद्दल. गरोदर स्त्रियामध्ये थायरॉईडचं प्रमाण हे योग्य असणं हे अत्यावश्यक आहे. म्हणजे बाळाच्या वाढीसाठी आणि डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी, विदाऊट एनी कॉम्प्लिकेशन होण्यासाठी थायरॉईड व्यवस्थित असलं पाहिजे.
आणि यासाठी तुम्ही जर गरोदर असाल किंवा गरोदर होण्याचा प्रयत्न करत असाल तर थायरॉईडची लेवल चेक करून घेणे हे अत्यावश्यक आहे. आणि काही कमी जास्त जर निघालं त्यामध्ये तर योग्य वेळी उपचार घेऊन तुम्ही तुमची प्रेग्नन्सी ही कॉम्प्लिकेशन फ्री करू शकता. आता हे तर झालं सगळं उपचाराचं, औषधांचं, गोळ्यांचं. याबरोबरच तुमची लाईफस्टाईल हे पण तुमच्या थायरॉईडच्या हेल्थमध्ये एक फार महत्त्वाचा रोल प्ले करते. व्यवस्थित झोप घेणे, व्यायाम करणे, संतुलित आहार घेणे यामुळे तुमचं थायरॉईडच्या लेवल नॉर्मल राहण्यास मदत होते आणि थायरॉईडची तुमची जी हेल्थ आहे ती नॉर्मल राहते. तर मला असं वाटतं की लक्षणांची माहिती असणं, योग्य वेळी उपचार घेणं, वेळोवेळी मॉनिटरिंग करणं की आपली थायरॉईड लेवल काय आहे आणि संतुलित आहार, व्यवस्थित झोप आणि नियमित व्यायाम म्हणजेच लाईफस्टाईल या त्रिसूत्रींच्या आधाराने आपण थायरॉईडच्या आजारावर नक्कीच मात करू आणि आपला देश थायरॉईडमुक्त करण्यास याची फार मदत होईल. Have a nice and healthy life. Thank you.